सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर आज आहे ललिता पंचमी. मी तुम्हाला ललिता पंचमीची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये जय माता दी किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा मिळेल. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण होता. त्याला दोन आवळे जावळे मुलगे होते. त्यांच्या लहानपणीच त्यांचे आईबाप मेले. भाऊबंधांनी त्यांचं काय होतं नव्हतं ते सगळं हिरावून घेतलं. मुलांना देशोधडीला लावलं. पुढं ती मुलं जाता जाता एका नगरात आली. दोन प्रहराची वेळ झाली आहे. वाट चालता चालता दोघं दमून गेले आहेत. दोघांचे जीव भुकेने कळवळले आहेत. दोघांची तोंड सुकून गेले आहेत. असे ते दोघे जण त्या नगरीत आले. इतक्यात एक चमत्कार झाला. एक ब्राह्मण काकबळी टाकण्याकरता घरातून बाहेर आला. ब्राह्मणानं त्या मुलांना पाहिलं, आपल्या घरात बोलावून नेलं, जेवू घातलं, खाऊ घातलं. नंतर त्यांची सगळी हकीकत विचारली. त्या मुलांनी आपली सर्व हकीकत सांगितली. ब्राह्मणानं दोन्ही मुलांना घरी ठेवून घेतलं. वेद अध्ययन पढवू लागला. मुलंही तिथं राहून वेद पढू लागली. असं करता करता पुष्कळ दिवस झाले. पुढं काय झालं, तो ब्राह्मण ललिता पंचमीचं व्रत करू लागला. शिष्यांनी गुरुजींना विचारलं, हे आपण काय करता? तेव्हा त्यांना गुरुजी म्हणाले, हे उपांग ललिता पंचमीचं व्रत आहे. यानं द्रव्य मिळतं, विद्या प्राप्त होते, इच्छित हेतू प्राप्त होतात. हे त्या शिष्यांनी ऐकलं. यथाशक्ती त्यांनी व्रत केलं, तशी त्यांना लवकर विद्या आली. दोघा मुलांची लग्न झाली. पुढं ते आपल्या नगरीत आले, श्रीमंत झाले, सुखासमाधानानं कीर्ती मिळून राहू लागली. याप्रमाणे काही दिवस गेले. पुढं काय चमत्कार झाला. दोघे भाऊ वेगळे निघाले. थोरला भाऊ दरवर्षी आपल्या ललिता पंचमीचं व्रत करी, त्यामुळे त्यांची संपत्ती कायम राहिली. धाकट्या भावानं व्रताची हेसांड केली. त्यांना देवीला राग आला, त्यामुळं त्याला दारिद्र्य आलं. पुढं ती नवरा बायको थोरल्या भावाकडे राहायला गेली. एके दिवशी वडील भावाची बायको दिराला काही बोलली, त्यामुळे त्याला राग आला. मोठा पश्चाताप झाला. आपल्या बायकोला म्हणाला, मी उपांग ललितेचं व्रत त्याचं मला हे फळ आलं. हा अपमान सहन करून इथं राहणं चांगलं नाही. मी आता देवीला प्रसन्न करीन तेव्हाच घरी येईन, असं बोलून निघून गेला. पुढं त्याच्या भावानं त्याचा पुष्कळ शोध घेतला, परंतु शोध काही लागला नाही. पुढं हा हिंडता हिंडता एका नगराजवळ आला. त्या नगराबाहेर गुराखी भेटले. त्यांना विचारलं, या गावाचं नाव काय, कोणता राजा इथं राहतो, उतरायला जागा कुठं मिळेल? ते म्हणाले, या गावाचं नाव उपांग आहे. इथं राजाही उपांगच आहे. इथं ललितेचं एक देऊळ आहे. तिथं मोठी धर्मशाळा आहे. तिथं उतरायला जागा मिळेल. आम्ही त्याच गावातून आलो, तिकडेच आम्हाला जायचं आहे. तुम्हालाही यायचं असेल तर चला. मग तो त्या नगरात गेला. धर्मशाळेत उतरला. देवीचं दर्शन घेतलं. अनन्य भावानं तिला शरण गेला. रात्री देवळातच निजला. देवीनं स्वप्नात येऊन दृष्टांत दिला. राजाकडे जा, माझ्या पूजेच्या करंड्याचं झाकण माग, त्याची नेहमी पूजा कर, म्हणजे तुझे मनोरथ पूर्ण होईल. इतकं सांगून देवी गुप्त झाली व तो जागा झाला. दुसऱ्या दिवशी तो राजाकडे गेला. देवीचा दृष्टांत सांगितला. पूजेचं झाकण मागितले. राजानं ते दिले. ब्राह्मण ते घेऊन आपल्या गावी आला.
घरी नेऊन त्याची पूजा करू लागला. ललिता देवीचं व्रत करू लागला. तसे पुन्हा सुखाचे दिवस आले. इच्छित मनोरथ सिद्धीस गेले. पुढे देवीच्या आशीर्वादानं त्याला मुलगी झाली. तिचं नाव ललिता ठेवलं. दिवसेंदिवस मुलगी मोठी झाली. सोबतनीबरोबर खेळायला जाऊ लागली. पुढं काय चमत्कार झाला. एके दिवशी मुलीनं ते झाकण घेतलं. नदीवर खेळायला गेली. तिनं जाऊन अंघोळ केली. इतक्यात एका ब्राह्मणाचं प्रेत वाहत आलं. तिनं त्याच्यावर झाकणानं पाणी उडवलं. तसा तो ब्राह्मण जिवंत झाला. देवीच्या प्रसादानं त्याला सुंदर रूप प्राप्त झालं. तिने ते पाहिलं. आपल्याला हा पती असावा असं तिला वाटलं. आपला हेतू त्यास कळवला. त्यानं त्याला विचारलं, ही गोष्ट घडेल कशी? तशी ती म्हणाली, मी तुम्हाला घरी जेवायला बोलवते. जेवायच्या वेळेस अपोषणी हातात घ्या आणि अडून बसा. म्हणजे बाबा तुम्हाला विचारतील, भटजी भटजी अपोषणी का घेत नाही? तेव्हा तुम्ही सांगा की आपली कन्या मला द्याल तर जेवतो, नाहीतर असाच उठतो. म्हणजे ते देतील. त्याप्रमाणे तिनं त्याला जेवायला बोलावलं. ब्राह्मण जेवायला बसू लागला. मुलीचं मागणं केलं. बापानं मुलगी देण्याचं कबूल केलं. सुखा समाधानानं जेवण झालं. चांगला मुहूर्त पाहून लग्न लावलं. नवरा नवरीची बोळवण केली. घरी जाते वेळेस देवीचं प्रसादाचं झाकण घेऊन गेली. त्यामुळं बापाच्या घरातलं सगळं द्रव्य गेलं, दारिद्र्य गेलं. तो फार गरीब झाला. तसं त्याच्या बायकोनं मुलीजवळ झाकण मागितलं. मुलीने ते दिलं नाही. तिने तो रोष मनात ठेवला. एके दिवशी मुलीच्या घरी जाऊ लागली. जाताना जावई भेटला. सासूनं त्याला ठार मारलं. झाकण घेऊन घरी गेली. इकडं मुलीच्या व्रताच्या पुण्यानं जावई जिवंत झाला. उठून घरी गेला. बायकोला झालेली हकीकत सांगितली. तिला मोठा आनंद झाला. पुढं ही सर्व हकीकत सासूला समजली. तशी ती जावयाच्या घरी आली. पटापटा पाया पडू लागली. केलेला अपराध कबूल केला. तिला पश्चाताप झाला. अशा कर्मामुळे तिला गरिबी आली. तिचा नवरा नेहमी आश्चर्य करू लागला की वारंवार असं का होतं? याचं कारण काही केलं त्याच्या लक्षात येईना. म्हणून वडील भावाकडे गेला. त्याला सगळी हकीकत सांगितली. तो म्हणाला, तू ललिता पंचमीच्या व्रताची हेसांड करतोस, त्या योगानं असं होत. व्रत नेम व्यवस्थित कर, देवाची पूजा कर, म्हणजे तुझं कल्याण होईल. त्यानं तसा निश्चय केला. घरी आला, व्रत करू लागला. काळे करून दळिद्र गेलं. तसेच तो श्रीमंत झाला. त्याचे मनातले इष्ट हेतू पूर्ण झाले. तसे तुमचे आमचे होत. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफल संपूर्ण हो. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.